मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्टीवर चर्चा करणार आहे. जे मला सतत प्रश्न विचारले जातात त्याच्यावर मी आज सगळ्यांना उत्तर देणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप जण असं म्हणतात की तू चांगल्या घरातली आहे, तुझा नवरा एवढा कमवतोस, मग तुला काय गरज आहे यूट्यूब चॅनल चालू करायची, तुला काय गरज आहे सोशल मीडियावर यायची. हे बघा मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, माझा नवरा कमवतो ही गोष्ट, हे बघा नवरे तर सगळ्यांचेच कमवतात अशी काही गोष्ट नाही, पण एका स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. कसं आहे माहित आहे का, आजकालची लाईफ एवढी शॉर्ट झालेली आहे, केव्हा काय होईल ते सांगता येत नाही. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तिने थोडंसं का असेना पण कमवलं पाहिजे. म्हणून मग मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, पर्सनली मला ते कधीच फोर्स करत नाही, की त्यांनी मला कधीच सांगितलं नाही तू यूट्यूब चॅनल चालू कर, तू पैसे कमव, कधी ते मला ह्या गोष्टींना सांगत पण नाही. पण हे माझं स्वतःचं डिसिजन होतं की मी 2000, 3000, 4000, 5000 किती का असेना पण मी स्वतःसाठी कमवावे, तर माझं फक्त हेच इंटेन्शन होतं. आणि खूप काही गुड न्यूज आहेत आता लाईफमध्ये, फक्त good news, good news, good news आहेत. आणि काही बॅड कमेंट्स होत्या त्यांच्यासाठी बघा मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की माझी जी बोलायची स्टाईल आहे ना एकदम, म्हणजे कोणी कोणी म्हणतं मला तू खूप फटकळ आहे, तोंडावर बोलतीस, तर माझी जी बोलायची स्टाईल आहे एकदम तोंडावर, म्हणजे जे आहे ते खरं, आणि मला खोटं पटतच नाही. आणि माझ्या ज्या चुका असतील तिथं आम्ही सॉरी बोलतो, आणि जिथं चुका नसतील आम्ही तिथं सॉरी बोलत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, फटकळ म्हणजे कसं आहे, सोशल मीडिया आहे बरोबर, इथं तुम्हाला स्ट्रिक होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर लोक तुम्हाला हलक्यात घेतील, खूप घाण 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 कमेंट करतील. आता मी खूप लाईव्ह पाहिलेले आहेत, खूप व्हिडिओ पाहिलेले आहेत की लोक इतक्या घाण घाण कमेंट करतात, कारण की त्या बायका सहन करतात. माझ्या लाईव्हमध्ये जेव्हा पण लोक येतात ते पहिले विचार करतात की काय बोलावं म्हणून, कारण की मी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली असते, बिलकुल घाण कमेंट माझ्या लाईव्हला चालणार नाहीत. माझी जी बोलायची पद्धत आहे ती लोकांना खूप आवडते, आणि माझी जी बोलायची स्टाईल आहे ती पण लोकांना आवडते. आणि लाईफमध्ये इगो खूप इम्पॉर्टंट आहे, इगो आपल्यामध्ये थोडासा पाहिजे, नाही तर अशा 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 तुम्ही लोळू मुळू राहणार तर लोक तुम्हाला हलक्यात घेतील आणि लोक तुम्हाला विकून खातील. ही दुनिया आता कलियुग आहे, हा साध्या भोळ्याची दुनिया नाही आहे, ही आपल्यासाठी स्वतःला लढायला शिकायचंच आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ज्या वेळेस मी फर्स्ट टाइम लाईव्ह घेतलेलं होतं ना, अशा घाण कमेंट होत्या, त्या कमेंट मी तुम्हाला सांगू पण शकत नाही, अशा अशा घाण कमेंट मला लोकांनी केल्या होत्या.
पण मी थांबले नाही आणि खूप लोकांनी माझ्या चरित्रावर पण कमेंट केल्या, पण मी थांबले नाही. आपलं चरित्र पाक आहे, आपला स्वभाव आपल्याला माहिती आहे, आपल्या नवऱ्याला माहिती आहे की आपण कसे आहात, तर लोकांना क्लेरिफिकेशन द्यायची काहीच गरज नाहीये, बरोबर? क्लिअरिटी काय गरज आहे लोकांना द्यायची? आपण माहिती आपल्या नजरेमध्ये आपण चांगले आहोत, आपण क्लिअर आहोत, तर लोक काय आहे माहिती आहे का, लोक तर चांगल्या व्यक्तीला पण बोलतात, वाईटला पण बोलतात. लोकांचं काही नाही, लोकांच्या तोंडावर काय झाकणं आहेत का? नाही, लोक काहीही बोलतात. सोशल मीडिया आहे आणि त्यांना कमेंट फ्री दिलेले आहेत म्हणून येतात टप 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 काहीही कमेंट करून जातात आणि विचार करत नाही की ह्या कमेंटचा समोरच्या व्यक्तीवर काय इफेक्ट होईल हा विचार करत नाही आणि नुसतं यायचं ठप ठप काहीही लिहून मोकळं व्हायचं. अरे तुम्हाला यूट्यूबवाल्यांनी कमेंट फ्रीमध्ये दिलायत म्हणून तुम्ही काहीही लिहून जाणार, काय रे दुनिया, खरंच आता काय करणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, आता तर खूप गंदगी, एवढे गंदे लोक, त्यांचं माइंडसेट एवढं गंद आहे ना, तर मला कधी कधी असं वाटतंय ना की यांना बघून की यांच्याकडे खरंच आई नसेल का, खरंच बहीण नसेल का, यांना खरंच बायको नसेल का, का असं येऊन बोलत असतील. तुम्हाला सांगू मित्रांनो, एखादी कमेंट तर अशी असते ना, I am तर शॉक, हां असं पण बोलू शकता लोक, अशी दुनिया आहे. तर चला, अजून काही तुम्हाला माझ्याविषयी प्रश्न असतील, मी खूप बडबडी आहे ना, मला बोलायला खूप खूप आवडतं. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की प्लीज प्लीज मला इंस्टाग्रामला पण तुम्ही जसं यूट्यूबला सपोर्ट केलेला आहे, तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा. माझी इंस्टाग्राम ID आहे दसपुते रुपाली 60 आणि एक क्लिअरिटी आहे माझ्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि माझं काही लपवलेलं नाही आहे, सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर ठेवतो आम्ही आणि लाईफमध्ये पण आम्ही एकदम क्लिअर आहोत, म्हणून काही कोणी जज करू शकत नाही आणि जज करणाऱ्यांना तर काय आता सांगूच शकत नाही. आणि हे बघा, माझा नवरा, माझा मुलगा, माझं घर, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याच आहेत. मला कशा पद्धतीने हँडल करायचे आहे तो प्रॉब्लेम माझा आहे, बरोबर? तुम्ही काय माझ्या घरी काम करायला येणार नाहीयेत, बरोबर? तुम्ही काय माझ्या नवऱ्याला स्वयंपाक करून खाऊ घालणार नाहीयेत, बरोबर? माझ्या मुलाला काय तुम्ही हँडल करणार नाहीयेत, त्याचं अभ्यास करून घेणं, त्याला खाऊ घालणं, हे सगळ्या पद्धतीने खूप खूप साऱ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करत आहे. आणि कसं आहे, एक स्त्री सगळ्या गोष्टी जेव्हा हँडल करायला लागून जाते तिच्यामध्ये एक कॉन्फिडन्स येतो आणि तो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आहे आणि मी सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने अशा हँडल करते. माझी इंस्टाग्राम ID आहे दसपुते रुपाली 60, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा. आणि यूट्यूबला पण भरभरून कमेंट, मी काही चुकीचं बोलली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि भरभरून कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. असाच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या, हे फक्त तुमच्यामुळेच झालेलं आहे. बाय.